भारुडाचा अर्थच मुळी भारलेलं गूढ. त्याचा अपभ्रंश होऊन भारूड हा शब्द तयार झाला. दिसताना हे खूप सहज, सोपं, साधं साधं सरळ वाटतं, पण त्याच्यामध्ये खूप गहन अर्थ भरलेला असतो. आपल्या आपल्या संतांनी एकनाथ, तुकाराम यांनी जी भारुडं रचली त्या काळी समाज प्रबोधनाचं त्यांनी कार्य केलं. हे जे भारूड आहे हे आहे पारंपरिक, त्याला मी आपली नवं ह्याची जोड दिलेली आहे. ज्यांनी त्यांनी त्या भारुडात अर्थ घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे वागायचं आहे, त्या तरच आमचा जो भारूड करण्याचा हेतू आहे तो सहज साध्य होईल आहे. सादर करीत आहोत एक छानसं रुक्मिणीचं भारूड.
अगं उत्तरा, चल आपण वारीला जाऊया. तिकडे रुक्मिणी का रुसली बघू तरी या.
अगं होय रेखा, मलाही खूप उत्सुकता आहे की रुक्मिणी का रुसून बसली आहे हे तरी बघायला पाहिजेच ना.
चल मग आपण बघूया. चल आपण बघूया.
चल चल चल.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी म्हणते फुगवूनी गाल, रुक्मिणी म्हणते फुगवूनी गाल.
भक्तांच्या तालावर याचा ताल, अहो भक्तांच्या तालावर याचा ताल, त्या भक्तांघरी, अहो त्या भक्तांघरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला. काय बाई, काय त्याला मॅनर्सच नाही मुळे, काय चांगलं दिसतं का? जाऊ दे, मी नाहीच मुळे या माणसाशी.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
ती कोण म्हणे जनी कवनी, अहो ती कोण म्हणे जनी कवनी, तिची काय घालावी यांनी कविणी.
ए रुक्मिणी इकडे इकडे.
अगं अहो काय बरं दिसतं का वेणी बिणी काय तो पुरुष आहे ती जनी, तिची काय घालावी यांनी कवेणी.
अगं घालू दे की वेणी, घालू दे ना. अगं घालू दे, घालू दे.
दळण कांडण दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
तो कोण म्हणे तुकोबावाणी, अहो तो कोण म्हणे तुकोबावाणी, त्यांनी काय लिहिली दोन चार गाणी, त्यांनी काय लिहिली.
अगं लिहू दे की मग, तुझं काय जातं त्याच्यात?
ऐका ऐका, त्यांनी काय लिहिली दोन चार गाणी, तेवढ्यासाठी, अहो तेवढ्यासाठी विमान धाडले फुकट बसायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला, अहो नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला.
ऐकू दे ना, ऐकू दे ना.
अहो त्याचं ऐकू दे, पण दिवसभर मी इकडे वाट वाट करते, नुसतं हू हू माझं सगळं बोलणं कानावर करतो, ह्याचा मला राग आहे. नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला.
बिचारी बिचारी ग.
काय ऐका ना, नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला, अंगात आल्यावर लागलाय नाचायला.
हो ना.
हो, नाचू दे की.
अहो पण काय नाचू दे, हं? परबाई तिथं कबीर होता सावध करायला. हो सोहळं सुटायला लागलं तरी भान नाही या माणसाला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
तो कोण म्हणे सेना न्हावी, अहो तो कोण म्हणे सेना न्हावी, त्याची का धोपटी याने घ्यावी.
अगं घेऊ दे की, पण घेऊ दे ना.
अहो त्याची घेण्याबद्दल मला नाहीच आहे, मी बाजारात एवढे चार चार पिशव्या आणते तरी त्याला दया येत नाही.
बघ की, खरंय की.
हं? त्याची का धोपटी ह्याने घ्यावी. आणि काय आपलं स्टेटस बिटस आहे की नाही, काय कोणाचंही काहीतरी धरतो आपला. हं? त्याची का धोपटी ह्याने घ्यावी. राजाने केली, अहो राजाने केली फुकट हजाम बसलाय कासायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रोहिदास संगे चामडी कमवली, रोहिदास संगे चामडी कमवली.
खरंय बाई, खरंय, अगदी तिचं खरंय ना रुक्मिणीचं.
काही काहीही करत असतो, काहीही शोभतं का नाही जरा आपला काहीतरी स्टेटस बिटस बघावा, आपल्या कोणाला चाललंय आपला मत.
बघ ना.
रोहिदास संगे चामडी कमवली, चोखोबा संगे गुरही राखली.
अगं राखू दे की.
हो राखले ते पण. इथे पण तुम्ही हसताय, तुम्ही पण हसताय. तुम्हाला माझा विठू मदत करायला आला ना, तुम्हाला आलेला दिसतोय, पण सगळे हसताय.
हो, ना.
तुम्हाला सगळ्यांना माझा विठू तुम्हाला आला ना मदत करायला, आला ना. मलाच पेलीला मदत करत नाही. जाऊ दे बाबा, मी जाते, त्याला सोडून जाते, मला नाही राहायचं या विठ्ठला बरोबर, जाते मी.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार हा पेलना.
एक एक रखुमाई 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 रखुमाई.